विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. हरी असं स्पष्ट असू दे, कमी करू नका आवाज. तुमचा माईक बंद करा तिकडं, थोडे इकडं व्हा, म्हणजे ते हवा येणार नाही. हरी नाही, माझ्या नाही चाललं, तुमच्यासारखं. हे तिकडंच करा, तिकडं. विठ्ठल विठ्ठल. थोडासा पडद्याचा इकडचा थोडासा आवाज वाढवून द्या, स्वर कळतो. घेईन मी जन्म याजसाठी देवा, घेईन मी जन्म याजसाठी देवा, तुझी चरण सेवा साधावया. हरी राम कीर्तन संतांचे पूजन, घालू लोटांगण महाद्वारी. कीर्तन रूपी सेवेकरता म्हणजेच निरूपणाकरता निवडलेला अभंग महान भगवत भक्त संत सम्राट कोणी देशाचा देहूचे सुप्रसिद्ध साधू वैराग्याची मूर्तिमंत पुतळे, वारकरी संप्रदायाच्या कलशस्थानी असणारे परमार्थातील सर्वोच्च मानबिंदू, पंचम पुरुषार्थ पंचम वेद निर्माते, या जगताचा संसार सुखाचा व्हावा यासाठी आपल्या स्वतःच्या संसाराची पूर्ण आहुती देणारे जगवंत जगमान्य हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवरायांचे श्री गुरु किंबहुना राजांनाही उपदेश करणारे. इकडचं कूलर बंद करा बरं, इकडचं बंद करून टाकायचे. राजे, आमच्या हातामध्ये माळ असणं हा आमचा परमार्थ आहे. आमच्या हातामध्ये माळ असणं हा आमचा परमार्थ आहे, पण तुमच्या हातामध्ये ढाल आणि समशेर असणं हा तुमचा परमार्थ आहे, असा उपदेश करणारे वैराग्यराग्रसिक संत शिरोमणी संत श्रेष्ठ श्री तुकोबाराय यांचा नेहमीपेक्षा थोडासा लांबलचक एरवी चार चरणाचा असतो, आजचा पाच चरणाचा आहे. अत्यंत गोड अवीट, बहुतेकांच्या परिचयाचा, बहुतेकांच्या पाठातला गोड असा अभंग सेवेकरता निवडलेला असून अभंगाचा प्रतिपाद्य विषय असा आहे की प्रस्तुत अभंगामध्ये संतश्रेष्ठ तुकोबाराया भगवान पंढरीश परमात्म्याच्या दारात उभं राहून पारमार्थिक स्वरूपाची प्रतिज्ञा करतात. प्रतिज्ञा वेगळी, मागणी वेगळी आणि प्रार्थना वेगळी. समचरण दृष्टी विटेवरी साजिरी, याला प्रार्थना म्हणा. हे जे दान देगा देवा, याला मागणी म्हणा. पण प्रस्तुत अभंगामध्ये संतश्रेष्ठ तुकोबाराय प्रतिज्ञा करतात असा अभंगाचा सरळ सरळ भावार्थ आहे. विठ्ठल.
अभंगाच्या भावार्थाकडे वळण्यापूर्वी व अल्पासा परिहार द्यायचा तो असा: परमपुरुष परमात्मा परमाराध्य रुक्मिणी प्राणसंजीवन जगदाधार पांडुरंग परमात्म्याच्या कृपेने सकल संतांच्या कृपाशीर्वादाने देवादिदेव महादेव भगवान श्री भोलेनाथाच्या आणि आदिनाथ भगवंताच्या वारकरी संप्रदायामध्ये आद्य गुरु असतील तर आदिनाथ उमा बीज प्रगटली, आदिनाथ गुरु सकळ सिद्धांत. पंढरीचे पहिले वारकरी म्हणजे भगवान श्री आदिनाथ देवादिदेव महादेव. आणि पवित्र असणाऱ्या श्रावण मासाच्या निमित्ताने आपल्या नांदेड जिल्ह्याचं एक श्रद्धास्थान आणि सर्वांचं लाडकं व्यक्तिमत्व, महिला मंडळीचं भूषण, महिला भूषण आणि सर्वांच्या लाडके नेते आपल्या नांदेड जिल्ह्यातील जिल्हा परिषदेच्या माजी सदस्या आणि भविष्य काळातील एक फार मोठं व्यक्तिमत्व आदरणीय सन्माननीय माननीय, वाजवा टाळी एकदा जोरदार, माननीय श्री माजी जिल्हा परिषद सदस्य आणि भविष्य काळातला सर्वांचा आशावाद ज्यांच्याकडे आहे अशा सौभाग्यवती मीनलताई निरंजनराव पाटीलजी खतगावकर. त्याचप्रमाणे फार मोठं व्यक्तिमत्व या नांदेड जिल्ह्याचे दोनदा खासदार, दोनदा आमदार आणि संरक्षण किती 3 वेळा आमदार, 2 वेळा खासदार, 3 वेळा खासदार आणि माजी संरक्षण मंत्री आदरणीय सर्वांचं श्रद्धास्थान आणि गोरगरिबांचे कैवारी भास्कररावजी खतगावकर साहेब, आदरणीय साहेबांच्या लाडक्या सुनबाई आणि नांदेड जिल्ह्याचं एक लाडकं व्यक्तिमत्व, ज्यांच्या घराण्यामध्ये माहेरी आणि सासरी अध्यात्माची फार मोठी परंपरा आहे. अध्यात्म, राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक आणि वारकरी संप्रदायाचा वारसा, त्याचप्रमाणे बालवयापासून या सगळ्या बाजूंचे ज्यांच्यावरती चांगले संस्कार जोपासलेले आहेत. मी मागच्या सोमवारी सुद्धा बोलून गेले गंगण बीडला की बेळगाव महाराष्ट्रामध्ये आणण्यासाठी, कर्नाटक आणि महाराष्ट्राचा वाद संपवण्यासाठी ज्यांनी पहिला प्रश्न आपल्या विचाराच्या माध्यमातून सरकारसमोर मांडला आणि त्याही काळामध्ये बेळगाव आणि कर्नाटकचा काही भाग महाराष्ट्रामध्ये आला पाहिजे, म्हणजे सीमाजोड प्रकल्प ज्यांनी राबवला आणि एक फार मोठी जबाबदारी निभावली, असं ज्यांच्या माहेरी आजोबांचं नेतृत्व खंबीरपणे होतं अशा खंबीरपणे असलेल्या एका नेत्याच्या पोटी, खंबीर व्यक्तिमत्वाच्या पोटी नाथ म्हणून जन्माला आलेल्या आदरणीय ताईसाहेब अत्यंत सोज्वळ, शांत, समजूतदार, simple living but high thinking, अत्यंत सोज्वळ असलेलं व्यक्तिमत्व. नाहीतर आपल्याकडे शायनिंग मारणाऱ्यांची कमतरता नाही, पण अत्यंत उच्च शिक्षित आणि माहेरची आणि सासरची अध्यात्माची, विचाराची आणि शैक्षणिक क्षेत्राची फार मोठी श्रीमंती त्या सगळ्याच वैभवामध्ये आदरणीय ताईसाहेब वाढल्या. आणि एवढं मोठे शिक्षण असताना त्या फार मोठे डॉक्टर होऊ शकल्या असत्या, पण तरी सुद्धा डॉक्टरच जर झाले तर मला पेशंटच फक्त बरे करता येतील, पण मी जर राजकारणाच्या माध्यमातून घराघरापर्यंत जर पोहोचले तर लोकांची आजारी पडलेली मन आणि लोकांच्या परिस्थित्या, लोकांची अनेक समस्यांचं निराकरण मला करता येईल. म्हणून आदरणीय ताई साहेबांनी अत्यंत चांगला निर्णय घेतला आणि आपल्या सासऱ्यांच्या पावलावरती पाऊल ठेवत राजकारणामध्ये प्रवेश, गोरगरिबांचे प्रश्न, शेतकऱ्यांचे प्रश्न, त्याचप्रमाणे अनेक होतकरू गरीब विद्यार्थ्यांच्या शिक्षणाचे प्रश्न असतील, आरोग्यविषयक अनेक समस्या असतील, महिलांच्या आरोग्यविषयक समस्या आणि त्यानिमित्त जनजागृती असेल, आता डॉक्टरच आहेत, म्हणून अनेक क्षेत्रामध्ये आपल्या कार्याचा ठसा उमटवत एक वेगळं स्थान ताई साहेबांनी सासऱ्या व्यतिरिक्त प्रत्येक या नांदेड जिल्ह्यातील तालुक्यातील अनेक लोकांच्या मनावरती ठसवण्याचा प्रयत्न, एक प्रामाणिक प्रयत्न ताई साहेबांचा आहे. आणि दुसऱ्यांदा त्यांच्या सानिध्यात मला येण्याचा योग लागला. दुसऱ्यांदा त्यांच्या माध्यमातून हरिकीर्तन सेवा महादेवाच्या चरणी समर्पित करण्याचा मला योग लागला. ताई तुमच्यामुळे मला प्रति शनी शिंगणापुराचं दर्शन घडलं आणि तुमच्याचमुळे मला आज प्रति केदारनाथ भगवंताचं दर्शन घडलं. वाजवा वाजवा. कोणामुळं कोणाला काय घडतं, कोणामुळं कोणाचं काय होतं. मला तुमच्यामुळे शनी शिंगणापुराचे दर्शन घडलं. प्रति शनी शिंगणापूर की जी जोडलिंग आपण ज्याला म्हणतो की महादेव आणि पार्वती लिंग एकच असतं, पण जोडलिंग जर असेल तर ते अनेक ठिकाणी नसतं, काही क्वचित ठिकाणी आहे. आणि त्यापैकी गंगणबीड महादेवाचं स्थान आणि इथे मारुती आणि लगेच भगवान शिवजी केदारनाथ, प्रति केदारनाथ म्हणून ज्याला पाहिलं जातं, केदारनाथ वडगावचं हे अत्यंत पवित्र असलेलं स्थान. ज्याला केदारनाथचं दर्शन घडलं नाही त्याने वडगावच्या केदारनाथचं दर्शन जरी घेतलं तरी त्यांना केदारनाथाची बद्रीनाथाची वारी घडते. आणि ज्याला शिखर शिंगणापुराला जाण्याचा योग नाही प्राप्त झाला, गंगणबीडच्या महादेवाला जरी नमस्कार केला तुम्ही तरी सुद्धा आद्य शिवलिंग असलेलं शिखर शिंगणापुराचं दर्शन तुम्हाला गंगणबीडच्या महादेवाच्या चरणारविंदी घडेल.
असं हे पवित्र असलेलं स्थान, पवित्र असलेली पंचक्रोशी आणि आदरणीय ताईसाहेबांच्या माध्यमातून आज तिसऱ्या सोमवारी अनेक ठिकाणी, त्यामध्ये संगम असेल, संगम का संगमेश्वर,
संगमेश्वर.
संगमेश्वर, गंगनबीड आणि तिसरं स्थान हे केदारनाथ वडगाव. तिसऱ्या सोमवारपर्यंत हे तिसरं स्थान आहे की ज्या ठिकाणी ज्ञानदान आणि अन्नदान दोन्हींना सुद्धा उदाहरण आले. आणि दर सोमवारी मला वाटतं 20-25 हजार भाविक भजनाचा, भोजनाचा, हरिकीर्तनाचा आनंद घेतात. माननीय माजी जिल्हा परिषद सदस्या आदरणीय श्री मिनलताई खतगावकर यांच्या माध्यमातून. आणि ज्याचं खावं मीठ त्याचं करावं नीट, कसं ज्याचं लग्न आहे त्याचं गाणं गावंच लागतं. मी काय स्तुती पाठत नाही, पण अत्यंत चांगलं नेतृत्व आहे. मागच्या सोमवारी मी दुःखात होते म्हणून मला एवढं बोलता आलं नाही ताईसाहेब, कारण मी माझ्या दुःखात होते. कीर्तन मी कसं केलं माझी मलाच माहिती. आणि आज अत्यंत पवित्र असलेला हिंदू धर्माच्या माध्यमातून जिथे नातं जोडण्याचा प्रयत्न करणारा, जिथे फक्त रक्ताची नाते नाही तर त्या प्रेमाच्या धाग्यातून अनेक प्रकारची नाते जोडण्याचा प्रयत्न या आजच्या नारळी पौर्णिमेच्या रक्षाबंधनाच्या दिनानिमित्त करण्यात येतो. हा राखीचा धागा म्हणजे काय दोऱ्याचा, आणि 4-5 रुपये किंमत त्याची, त्याला 10-5 रुपयाच्या किमतीमध्ये आणि पैशामध्ये कधी तोलू नका. अनमोल किमतीचं नातं त्या 2 रुपयाच्या धाग्यातून जोडलं जातं. म्हणून माझ्या सगळ्या समाज बांधवांना, माझ्या सगळ्या भारतीयांना आणि हिंदूवासियांना नारळी पौर्णिमेच्या आणि रक्षाबंधनाच्या लक्ष लक्ष अनंत हरिमय आणि शुभमय शुभेच्छा. आयुष्यभर तुमच्या भावा बहिणीचं नातं असंच दृढ होत राहावं विनंती असेल माझी. त्या रक्षाबंधनाच्या निमित्ताने भारतात असलेल्या प्रत्येक पुरुषाने रस्त्यावर चाललेल्या एकट्या नारीला, फक्त रक्ताच्याच नाही तर प्रत्येक नारीला पत्नी सोडून प्रत्येक नारीकडे स्वतःची बहीण म्हणून त्या दृष्टीने पाहावं. आणि हे जर रक्षाबंधन भारतात प्रत्येक घराघरात, जिल्ह्यात, तालुक्यात, गल्ली गल्लीत, घराघरात, उमऱ्या उमऱ्यात जर साजरं झालं तर आमच्या भारत देशामध्ये मेणबत्त्या हातामध्ये घेऊन स्त्रियाच्या संरक्षणाची भीक मागण्याची आम्हाला कधीच गरज पडणार नाही. आज तब्बल 3-4 दिवस झाले डॉक्टरांचा मोर्चा आहे. आज डॉक्टरांच्या सुविधा सुद्धा बंद आहे. एकेकाळी स्त्रीच्या पदराला हात घातला तर महाभारत करण्याची आमच्या हिंदू धर्माची पद्धत होती. 23 अक्षौहिणी सैन्य मारलं गेलं, रक्ताचा पाट, रक्ताचा महापूर वाहत होता. एका स्त्रीच्या पदराला जर हात घातला तर, सीता मातेचं नुसतं हरण केलं, अपहरण केलं तर सोन्याची लंका जळली, ही एका स्त्रीच्या इज्जतीची किंमत होती.
अरे एका स्त्रीच्या पदराला हात घातला तर महाभारत झालं, एका स्त्रीचं अपहरण केलं तर सोन्याची लंका झाली. ती मेणबत्त्या जाळायची पद्धत कुठून आली मला अजूनपर्यंत कळाली नाही. स्त्री जगात वंदनी, ती जगदंबाई, ती कात्यायनी, ती महादेवी, ती सावित्री, ती सरस्वती, ती गार्गी, ती मैत्री, ती राधाई, ती रुक्मिणी, ती जानाई, ती मीराई, ती मुक्ताई. स्त्री हिंदूच्या देवाऱ्यातली देवता. यत्र नारीस्तु पूजन्ते रमन्ते तत्र देवता. ज्या देशात स्त्रियाचा सन्मान होतो तो देश जगात वंदनीय होतो. म्हणून वाक्य काळजामध्ये उतरून घ्या, स्त्री क्षणाची जरी पत्नी असली तर ती अनंत कालाची माता आहे, ती जगात वंदनीय, ती जगात सर्वश्रेष्ठ आहे. विठ्ठल. आज रक्षाबंधनाच्या निमित्ताने माझ्या सगळ्या भारतवासियांना, सगळ्या पुरुष बांधवांना माझी विनंती असेल की रस्त्यावरून जाणारी प्रत्येक स्त्री माझी बहीणच आहे, हे जोपर्यंत तुम्हाला कळत नाही. मला कधी कधी दुर्दैव वाटतं, आज लाडकी बहीण योजना सरकारने आणली, कृपया तुम्ही त्या पक्षाचे असाल, कोणी असाल, मी कोणाचं समर्थनही करत नाही, कोणाला नावं ठेवत नाही, आम्हाला सगळे सारखे आहेत. आमचं आपलं म्हणजे आम्हाला सगळे सारखे आहेत, जिथं जावं तिथं तसं वागावं लागतं आम्हाला. कधी कधी तीक्ष्ण उत्तरे हाती घेऊन बाण फिरे, घडी घडी काळ वाट याची पाहे, उभारीला हात जगी जाणविली मात, वचन ऐका कमळापती. कळालं त्याला धन्यवाद, नाही कळालं त्याला डबल धन्यवाद. विठ्ठल. मी कोणाला नावं ठेवत नाही, पण सरकारकडे माझी विनंती असेल, तुम्हाला मतं मांडता येत असेल तर समोर मांडा. मी मागच्या कीर्तनात पण एक मागणी केली होती, आणि कसं आहे ना, आपल्या स्वतःच्या सुखाचं मागण्यापेक्षा जगाच्या सुखाचं काहीतरी कल्पना काढल्या आणि त्या मागितल्या तर नक्कीच जगाचं त्याच्यात भवितव्य. सरकारने लाडकी बहीण योजना काढली, पण लाडकी बहीण योजना काढत असताना त्याआधी माझी बहीण घराचा उंबरा चढून जर घराच्या बाहेर पडली तर उंबऱ्यापासून निघणारी बहीण रात्री बेरात्री जरी रस्त्यावर फिरली आणि घरात जोपर्यंत ती येत नाही तिची सुरक्षा करण्याची जबाबदारी माझ्यावरती. लाडकी सुरक्षा बहीण योजना जर काढली असती तर मला असं वाटतं बंगालमध्येच ना ताई, बंगालमध्येच ना एवढं प्रकरण कधी घडलंच नसतं. बांगलादेशमध्ये एवढं प्रकरण कधी घडलंच नसतं. क्षमा असावी, असं सिग्नल देत चला मला. एवढे उच्च शिक्षित असताना डॉक्टरांना देव म्हटले, डॉक्टर नसते तर लोक मेले असते. MD doctor असताना एवढी रोग्यांची सेवा करत असताना त्या डॉक्टराला जर एवढ्या अतिप्रसंगाला, इतक्या भयानक मृत्यूला जर सामोरं जावं लागत असेल तर भारत सुशिक्षित झाला, सुसंस्कृत झाला, हा त्यामागचा सगळ्यात मोठा पुरावा. हे दुर्दैवाने सांगावं लागतं मला. आत्ताच कुठेतरी मागच्या घटना आम्ही विसरत होतात, पुन्हा दुसऱ्या घटना आमच्या डोळ्यासमोर उभ्या राहतात. हे अत्यंत शोकांतिक आहे. महिलांवरील अत्याचार मानवतेला डंक आहे. महिलांवरील अत्याचार मानवतेला डंक आहे आणि देशाच्या राजधानीला हा सगळ्यात मोठा कलंक आहे. देशाच्या राजधानीला हा सगळ्यात मोठा कलंक आहे. नवरात्रात आम्ही त्या सगळ्या देवीच्या शक्तीच्या स्वरूपाची पूजा करत फिरतो. विनंती असेल माझी तुम्हाला, नवरात्रामध्ये तुम्हाला आधी देवी सांगते मग महादेवाकडे येते. नवरात्रामध्ये तुम्हाला देवीचे दर्शन करण्यासाठी सगळी शक्तिपीठं फिरायची गरज नाही. ते सगळी शक्तिपीठ महाराष्ट्राच्या वाट्याला आली. 3.5 शक्तिपीठ आमच्या घरात आहेत. आमच्या घरातलं पहिलं शक्तिपीठ आमची आई जिनं आम्हाला जन्माला घातलं. आमच्या घरातलं दुसरं शक्तिपीठ आमची बायको आहे जिनं आमच्यासाठी सर्वस्वाचा त्याग केला. आमच्या घरातलं तिसरं शक्तिपीठ आमच्या पाठीवर जन्माला आली आमची रक्ताची बहीण आहे. आणि आमच्या घरातलं चौथं शक्तिपीठ, 3.5 शक्तिपीठापैकी अर्ध आणि चौथं शक्तिपीठ तुमच्याच पोटी जन्माला घातलेली तुमची कन्या, ज्याला आई, बायको, बहीण आणि पोरगी या चार स्त्रियांविषयी आदर करता आला, त्या पुरुषाला महाराष्ट्रातल्या कोणत्या शक्तिपीठाचं दर्शन घ्यायची गरज पडत नाही. त्या 3.5 शक्तिपीठाचं दर्शन तुम्हाला तुमच्या घरात मिळाल्याशिवाय राहणार नाही. पण काही दलिंदराला बायकोतला नाहीतला फरक कळत नाही. त्यांना स्त्री शक्तीविषयी काय पवित्र स्थान निर्माण होणार आहे, काय पवित्र बुद्धी मनामध्ये निर्माण होणार आहे. पण जोपर्यंत प्रत्येक स्त्रीविषयी आदरभाव आमच्या अंतःकरणात निर्माण होत नाही तोपर्यंत किती कीर्तनं झाली आणि किती महिलांविषयी सुरक्षा केली तरी सुद्धा घरातून रस्त्यावर फिरणारी आमची महिला कधी 100% सुरक्षित राहू शकत नाही. विठ्ठल, आज प्रत्येकाच्या दृष्टीचा कोण बदलणं गरजेचं आहे. ड्रेसमध्ये फिरणारी प्रत्येक पोरगी माझी बहीणच आहे, साडीत दिसणारी प्रत्येक बाई माझी बहीणच आहे आणि लुगड्यात दिसणारी प्रत्येक बाई माझी आईच आहे. हे जोपर्यंत तुम्हाला कळत नाही ना तोपर्यंत महिलांवरती होणारे अन्याय आणि अत्याचार अजिबात आटोक्यात येऊ शकत नाही. तो देव असेल तर ती महादेवी, तो महादेव असेल तर ती महादेवी, तो ज्ञानेश्वर असेल तर ती ज्ञानेश्वरी, तो भागवत असेल तर ती गीताई.
तो मेंदू असेल तर ती बुद्धी, तो विचार असेल तर ती कृती. स्त्रियेला अत्यंत पवित्र स्थान या भारत देशाने दिलं, म्हणून घराघरात ती महिला आम्हाला देवी म्हणूनच आम्ही पूजली पाहिजे आणि तिच्याकडे पाहत असताना आमची दृष्टी पवित्रच असली पाहिजे. हा दृष्टिकोन जोपर्यंत भारतातल्या नजरेमध्ये भरत नाही तोपर्यंत महिलांवरती होणारे अन्याय आणि अत्याचारांची संख्या अजिबात आटोक्यात येऊ शकत नाही. आज आम्ही श्रावणी सोमवार करतो, पण श्रावणासारख्या पवित्र महिन्यांमध्ये महिला मंडळीला जर भारतासारख्या संस्कृती प्रधान देशामध्ये अन्याय आणि अत्याचाराला जर जावं लागत असेल, जोपर्यंत आमची महादेवी सुरक्षित राहू शकत नाही तोपर्यंत मंदिरातला महादेव आमच्यावरती कधीच प्रसन्न होऊ शकत नाही. विठ्ठल. आज का समाजामध्ये वसत नाही कायद्याविषयी? कायदा व्यवस्था एवढी पांचट झाली आमची की 2-4 दिवस त्या जेलच्या हवा खाली पैसे भरले की लगेच लोक सुटते. पहा तुम्ही, अजमल कसाबचा मुद्दा किती दिवस रेंगाळत होता, अजून कोपर्डीच्या प्रकरणाला न्याय भेटतोय, अजून दिल्लीच्या प्रकरणाला न्याय भेटतोय. कायदा व्यवस्था एवढी आमची लवचिक झाली, लोकांच्या मनात कायद्याविषयी ना कोणती भावना उतरली ना पूज्यबुद्धी उतरली. जोपर्यंत भारतातली कायदा व्यवस्था कठीण होत नाही, जोपर्यंत भारतातली कायदा व्यवस्था कटिबद्ध होत नाही, तोपर्यंत कायद्याचा वचक लोकांच्या मनामध्ये ठासतच नाही. कधीतरी छत्रपती शिवरायांच्या कालीन कायदा व्यवस्था आता अंमलात आणणं गरजेचं आहे. अरे ज्यावेळी छत्रपती शिवरायांच्या कारकिर्दीमध्ये एका नराधमानं एका बाईच्या पदराला इज्जतीला हात घातला तर भर चौकामध्ये त्याचा चौरंग केला होता. भर चौकामध्ये तिचे दोन्ही हात आणि पाय कलम करण्यात आले. ही छत्रपती शिवरायांच्या काळातील कायदा व्यवस्था होती. आज लोकांच्या मनामध्ये अजिबात वचक नाही. पहा तुम्ही इतर देशांमध्ये महिलांच्या इज्जतीला हात घातला तर 2-2, 3-3, 6-6 महिन्यांनी कारावास होतो. पण आपल्याकडे महिलावर अत्याचार झाला तर आयुष्यभर तो विषय पेंडिंगवरच राहतो, रेंगाळतच राहतो, कधी मिळणार नाही. ज्या दिवशी असा आरोपी, असा अपराधी आपल्या हातात लागत असेल, पोलीस येतील आणि मग कोर्टात केस जाईल आणि मग वकील पक्ष मांडते मग कायदा नाही देईल, तोपर्यंत वाट पाहूच नका गड्या. आरोपी हातात भेटन तिथं हातात जे भेटन त्याला मारायचा प्रयत्न करा, हातात जे शस्त्र भेटन त्यांना त्याला कापायचा प्रयत्न करा. अशा अवलादी 4 ते 6 महिने नाही तर 15 दिवसाच्या नंतर जगात कुठं दिसलं नाही पाहिजे.
माझी विनंती असेल, जागोजागी समाजसुधारक आणि समाजसेवकांच्या टोळ्या असतात, नुसत्या समाजसेवकाच्या संघटना बनतात. हा सेवेच्या नावच्या माईचा पत्ताच नसतो कुठं कुठं. मी वाक्य तळतळीनं बोलते, मी काय बोलते याची मी पूर्ण जबाबदारी घेते. तुम्ही काय ऐकता याची जबाबदारी मी स्वीकारत नाही. मला वेगळे विषय मांडायला आहेत. अभंग फार सुंदर आहे, पण तरी सुद्धा हे तळतळीनं तळमळीनं मला तुम्हाला काय सांगावं लागतंय. कॉलेजमध्ये नाक्यावरती, बस स्टँडवरती पुरी चालत असले की कट मारणारे, त्यांना पाहून शिट्ट्या हाणणारे, उगाच नको ते नखरे करणारे, विनाकारण कॉलेजमध्ये ऍडमिशन नसताना तुकारपणा करणाऱ्या टोळ्या जिथं जिथं दिसत असतील, माझी विनंती असेल त्या समाजसेवकांच्या सगळ्या मंडळाला आणि त्यांच्या टीमला, असे तुकारपणा करणारे, कट मारणारे, सिगारेटचे झुरके हाणणारे, पुरीला पाहून शिट्ट्या मारणारे, अशा टोळ्या दिसल्या की उचलायच्या, एखाद्या गाडीमध्ये घालायच्या, सलाईन लावायचे, चांगलं लिटर लिटर यायच्या अंगातलं रक्त काढून घ्यायचं. महिनाभरी आवला दिला जास्त उठता नाही आलं पाहिजे. लिटर लिटर रक्त काढायचं, लिटर लिटर. ज्यांना गरज आहे त्यांना कमी पडेल आणि यांच्या शरीरात जास्तीचं झालं म्हणून वळवळ करीत, यांच्या शरीरात जास्तीचं झालंय म्हणून लोकांच्या गरीबाच्या लेकरा बाळाला त्याचा त्रास आहे. पोरींना किती संकटाचा सामना करावा लागतो माहिती आहे तुम्हाला? अशा घटना झाल्या की हुशार पोरींचे शिक्षण बंद होतात, 4-6 महिन्याच्या आत त्यांचं लग्न लावलं जातं. अशा मूर्ख माणसांमुळे, वाईट प्रवृत्तीमुळे चांगले लेकरांचं मात्र होतं माईबाप. चांगले लेकराची, हुशार लेकरांची आणि तल्लक बुद्धीची. आजही पहा तुम्ही, महिला डॉक्टर असेल आणि पुरुष डॉक्टर असेल, कदाचित पुरुष कधीतरी टाइमपास करतो, मी माझ्या डोळ्यांनी घटना घडलेल्या पाहिल्यात, पण महिला 2 मिनिटाचा सुद्धा टाइमपास करत नाही. ती शिक्षिका असेल, ती वकील असेल, ती डॉक्टर असेल, महिला स्वतःच्या कर्तव्यात एवढ्या कर्तव्य दक्ष असतात की शिक्षण करत असताना किती किती संकटाचा सामना. 4-6 लोक स्थळं घेऊन येतात, पण ती रडती, पप्पा लग्न करू नका, 2 वर्ष थांबा. मी माझ्या घरात घडलेला प्रसंग पाहिलेला. ज्यावेळी स्थळं घेऊन यायचे माझ्या बहिणी रडायच्या, पप्पा अजून 6 महिने, 1 वर्ष थांबा. पण बाप ऐकत होता. सगळ्यांचे बाप असे नसतात. ती पोरगी अटीतटीचा प्रवास करते, रात्रंदिवस अभ्यास करते आणि अभ्यास करून 2 महिन्यावरती तिचं यश येऊन ठेपलेलं असतं. पण ज्यावेळी बांगलादेशासारख्या, दिल्लीसारख्या, कोपर्डीसारख्या घटना घडतात ना, महिलांवर अत्याचार होतो, तो वर्षानुवर्ष त्यांना न्याय भेटत नाही. पण अशा घटना घडल्या की बापांना भीती वाटते, मुलींचं शिक्षण बंद होतं आणि 4-6 महिन्यात लग्न लावून दिलं जातं. महिलावर एकदा अत्याचार होतो एकीवरती, तिला न्याय भेटतच नाही. पण महिलांच्या हजारो स्वप्नांचा चुरा होतो.
आणि त्या करत असलेल्या प्रयत्नांना कष्टाचं चीज होत नाही अशा घटनांच्या माध्यमातून. म्हणून माझी विनंती असेल, एकटा सरकार फक्त कायदा व्यवस्था राबवू शकत नाही, एकटा सरकार फक्त कायद्याचं संरक्षण करू शकत नाही. भारतातल्या प्रत्येक शरीराने, प्रत्येक व्यक्तीने, प्रत्येक रक्ताने, प्रत्येक हाताने पुढे आलं पाहिजे. प्रत्येक मस्तकाने जे बिघडलेलं मस्तक आहे ते ठिकाणावर आणलं पाहिजे. हा देश माझा आहे आणि या भारतातील प्रत्येक महिला, बायको सोडून माझी भगिनी, भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहे. जोपर्यंत प्रतिज्ञा 100% अंमलात येत नाही तोपर्यंत भारतातली महिला रस्त्याने चालली, दिवसा जरी चालली तर 100% ती सुरक्षित कधीच राहू शकत नाही. विठ्ठल. मी मागे बोलून गेले, हजार सोमवार केले तुम्ही, पण तुमच्या अंतःकरणामध्ये स्त्रीविषयी जर पवित्रता नसेल, समोर चालल्या व्यक्तीविषयी जर तुमच्यामध्ये देव पण सिद्ध होत नसेल, तर हजार सोमवार केले काय, हजार पंढरीच्या वाऱ्या केल्या काय, पंढरीचा पांडुरंग आणि मंदिरातला केदारनाथ आपल्यावरती कधीच प्रसन्न होणार नाही. विठ्ठल.